पासून दीक्षाभूमीचा आराखडा मंजूर झाला अशा प्रकारच्या बातम्या येतात. आज सुद्धा एका वर्तमानपत्रामध्ये आम्ही अमुक प्रस्ताव दिले आणि त्या प्रस्तावापैकी या नंबरचा प्रस्ताव मंजूर झाला, आराखडा मंजूर झाला, अशा प्रकारच्या बातम्या आजच्या वर्तमानपत्रामध्ये आल्या. त्यामुळेच आज ही तातडीची बैठक बोलावलेली आहे आणि विश्वस्तापैकी बहुसंख्य आज इथे हजरच आहे. 2-3 लोक काही कारणास्तव हजर राहू शकले नाही, नाहीतर 90% झाले असते. बहुसंख्य आज इथे उपस्थित आहे. कोणताही आराखडा मंजूर झालेला नाही. काही दिवसापूर्वी आयुक्त संजय मीना यांच्यासोबत आमची बैठक झाली. मीना साहेब म्हणाले की आमचं काम फक्त अंमलबजावणी आहे, आराखडा मंजूर करण्याचं काम सामाजिक न्याय विभागाचं आहे. सामाजिक न्याय विभागाने अद्याप कोणतीही बैठक आमच्यासोबत घेतलेली नाही, त्याच्यामुळे कोणताही आराखडा मंजूर करण्यात आला नाही. आम्ही सर्वजण आपल्या वर्तमानपत्रातर्फे आणि आपल्या मीडियातर्फे सामाजिक न्याय विभागाला विनंती करतो की त्यांनी तात्काळ सर्व विश्वस्तांशी चर्चा करावी आणि नंतरच आराखडा मंजूर करावा. दिलेला नाही. सामाजिक न्याय विभाग कोणाशी पत्रव्यवहार करते, कोणाशी चर्चा करते हे अद्याप आम्हाला कळलेलं नाही. मी परत एकदा पुनरुच्चार करतो की सामाजिक न्याय विभागाने सर्व विश्वस्तांना बोलावून त्यांच्याशी चर्चा करावी. सर्व विश्वस्त त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहेत.
पण ते पर्याय बघितले का आपण? चार जे आहे.
आम्हाला पर्याय दाखवलेच गेले नाही.
अध्यक्षांची वगैरे बैठक झाली असणार असं काही?
नाही, माझ्या माहितीनुसार झालेली नाही. आणि जो काही आराखडा मंजूर होईल तो केवळ अध्यक्षा मंजूर करणार नाही, सगळे विश्वस्त, मेजॉरिटी विश्वस्तांनी तो मंजूर करावा.
अध्यक्षासोबत चर्चा झाली का तुमची?
आणि मेजॉरिटी विश्वस्त काही त्या आराखड्यामधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावरती नाराज आहेत, त्याच्यामुळे ते मंजूर करण्यात येणार नाही. कारण की आराखड्यामध्ये असंही आम्हाला ऐकण्यात येतो की एक फार मोठी बौद्ध मूर्ती इथे आणलेली आहे. जर का आपण ती किती फुटाची आहे, 56 फुटाची मूर्ती आहे, ती आराखड्यामध्ये टाकावी अशा प्रकारची विनंती अध्यक्षांनी केलेली आहे. इतर विश्वस्त त्याला तयार होणार नाही आणि जनताही तयार होणार नाही, कारण की त्याच्यामुळे भरपूर अशी जागा दीक्षाभूमीची 2 एकर जागा व्यापली जाईल. आजच दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये जागा कमी आहे. तेव्हा ही मूर्ती समजा जर विचार म्हणजे जर त्यावरती बोलायचं झालं, कोणी आणली, कधी आणली, काय आणली, त्याला कोणी मंजुरी दिली, हा एक प्रश्न आहे.
हे आराखडा 1, 2, 3 असं सांगितलं जात आहे, तो नेमका काय आहे?
हेच मी सांगतो, आम्हाला 1, 2, 3 कोणताही आराखडा दाखवला गेलेला नाही आहे. आम्ही आज वर्तमानपत्रात असे ऐकलं की न्यायव्यवस्थेने त्यांना फटकारलं सुद्धा.
पण कोर्टात तर माहिती दिली ना, तिसऱ्या नंबरचा मंजूर झालेला आहे म्हणून आराखडा.
बिलकुल नाही. आम्हाला दाखवावं कोणी मंजूर केली, हेच आम्हाला विचारायचं आहे.
पण मंजूर कोण केला मग?
नाही, पण पण
नाही, अध्यक्षासोबत तुमची चर्चा झाली का ह्या विषयावर?
कोणाची? आमची.
अध्यक्षासोबत तुमची चर्चा झाली का ह्या विषयावर?
याबाबत आम्ही वारंवार बोलतोय, आमचे अध्यक्ष not reachable आहे. हा आराखडा झाल्यानंतर आम्ही त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय, ते not reachable आहे.
तर अध्यक्षाने यांना मंजुरी दिली का?
अध्यक्ष मंजुरी देऊ शकत नाही, मेजॉरिटी मंजुरी देऊ शकते.
कसं कोणती गोष्ट मान्य करेल, समितीसमोर येईल ना, समितीसमोर चर्चा होईल, मिटिंग होईल, बैठक होईल, चर्चा झाल्यानंतर ती मान्यता मिळेल ना. कोणाला माहीतच नाही. आता 27 तारखेला NMRDचे जे चेअरमन आहे संजय मीना यांची मिटिंग बोलावली, आम्ही सर्व लोक तिथे गेलो तर ते म्हणाले की सर मला आम्हाला सुद्धा म्हणजे चेअरमनला सुद्धा माहीत नाही कोणते चार आराखडे आहेत. त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं आणि त्यांनी असं सांगितलं की आता आपण असं करूया की समाज कल्याण विभाग जे आहे ते समिती, त्याच्यानंतर डिझाईन असोसिएट यांची लवकर मिटिंग घ्यावी, तो आराखडा मंजूर करावा आणि लगेच आपण तो पाठवावा, अशा प्रकारचं ठराव म्हणजे निर्णय 27 नोव्हेंबरच्या बैठकीमध्ये झाला. आणि ते
पण विश्वस्तांपैकी
आराखडा दाखवण्यात आला नाही, आम्हाला दाखवला आला नाही, समितीच्या सदस्यांना दाखवण्यात आला नाही,
हां, म्हणजे सर ज्ञातच नाही आहे की बाबा किती बनवले आहेत, काय बनवले, असं काहीही नाही.
ज्ञातच नाही, नाही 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 सर,
समितीत काही ठरलं नाही.
बरं.
डॉक्टर साहेब, या समारंभात
एका दोन आम्हाला तिवारी साहेब, आम्हाला कोणावरती दोष द्यायचा नाही आहे. आम्हाला आमचं एकच म्हणणं आहे, आमची मीना साहेबांशी चर्चा झाली, ते म्हणाले की अंमलबजावणी आमचं काम आहे, आराखडा बनवण्याचं आमचं काम नाही, ते सामाजिक न्याय विभागाचं आहे. तर सामाजिक न्याय विभागाला आमची विनंती आहे, दोष देत नाही, की लवकरात लवकर जे काही 4 आराखडा आहे, 4-5 आराखडा आमच्यासमोर ठेवावा, त्यापैकी आम्ही काहीतरी मंजूर करतो. होऊ शकते की आम्ही चारही आराखडा मंजूर करणार नाही.
म्हणजे आपलं सजेशन काय आहे पहिल्या आराखड्यानुसार काय करायचं?
नाही, हे आपल्याला ह्या इथे घेणार
आमचं कसं म्हणणं आहे, पार्किंग पकडून अनेक पर्याय त्यांना दिलेले आहेत.
येणार.
हा,
जर काही त्यांनी पर्याय देत असेल तर चर्चा करण्यात काय हरकत आहे आणि चर्चा
तुमचं सजेशन काय? पार्किंग पकडून जो आधीचं होतं ते सगळं करायचं का?
हो हो.
पण त्याच्या व्यतिरिक्त काही सुद्धा पार्किंग तर ही होणारच नाही.
हा,
त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी अधिक काही केलं असेल, अधिक काही पैसे लावत असतील, अधिक काही आराखडा तो चांगलं करत असतील, तर त्याच्यासाठी आम्ही चर्चा करायला तयार आहोत.
पार्किंगचं ऑलरेडी.